रुग्ण कल्याण समिती व मनपाच्या वतीने स्वच्छता व आरोग्यावर स्पर्धा परीक्षेचे आयोजन. महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता जिथे जिथे आरोग्य तिथे तिथे या म्हणीनुसार सर्व शहरात मार्गदर्शन शिबिर तथा आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. या धर्तीवर वडाळी शहरी आरोग्य केंद्राच्या वतीने प्रबुद्ध नगरात माजी शिक्षण सभापती आशिष गावंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व उद्घाटक डॉक्टर रुपेश खडसे साथरोग अधिकारी यांच्या हस्ते वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली मोटघरे यांनी सर्व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या गोरगरीब चार ते सात वयोगटातील मुलामुलींना आरोग्याबद्दल व पालकांना माहिती दिली. छोट्या छोट्या मुलांनी सुरेख रांगोळ्या काढल्या, स्वतःचे केस कापून आले, नखे कापून आले, रुमाल घेऊन आले, स्वच्छ कपडे घालून आले व विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन प्रावीण्य मिळवले. यानंतर डॉक्टर रुपेश खडसे साथरोग अधिकारी यांनी स्वच्छतेबाबत माहिती देऊन डेंग्यू, मलेरिया या संदर्भात त्यांच्यासोबत चर्चा केली. डॉक्टर बुराडे यांनी सुद्धा आजार व स्वच्छतेवर भर दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक टीबी सर्वेक्षक निखिल कळंबे, डॉक्टर वैशाली हिवराळे, एकता तायवाडे, आरोग्य सेवक विक्की भांडारकर व शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.